नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे एकतीस मे. तर आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज आपल्याला उन्हाचा चटका लागणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आज पावसाला पण थोडाफार पाऊस पडू शकतो, त्या ठिकाणी आपण ते बघणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी वातावरण आज सकाळीच ढगाळ असेल, तर काही ठिकाणी सूर्यदर्शन होईल. पण नाशिकच्या काही ठिकाणामध्ये म्हणजे इगतपुरी, तसेच त्र्यंबक, राजूर, सिन्नर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आणि काही ठिकाणी कमी स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याची शक्यता आहे. त्र्यंबक, इगतपुरी, राजूर या साईडला, तसेच निफाड, येवला, मनमाड, वणी, सापुतारा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे, तर काही ठिकाणी वाऱ्याचा सुद्धा प्रभाव आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच इकडे जर बघितलं आपण की म मुंबई भागामध्ये, मुंबई साईड बघितलं तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, नेरळ, शहापूर, वसई विरार, वाडा, पालघर, तसेच जव्हार, धनु या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो सं दुपारचे ना सकाळचे नऊ वाजेच्या सुमारास. तसेच पेण, खोपोली, तसेच अलिबाग, रोहा, लवासा, दिवाघर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी पावसाच्या सरीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतात सकाळच्या नऊच्या सुमारास. तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजा राजापूर या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटणार आहे. पण कोल्हापूर, सांगली, कराड, निपाणी तसेच गोकाक या ठिकाणी, बेलगाव तसेच हुबली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. काही ठिकाणी सूर्यप्रकाश, काही ठिकाणी आपल्याला उन्हाचा चटकासुद्धा सहन करावा लागणार आहे. तर काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी जोरदार वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे. तर अहिल्यानगरमध्ये जर बघितलं तर राय राळेगाव, खाडा, जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, राहू, शिरूर, अल्कोटी तसेच करमाळा, कर्जत या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर जामखेड, खाडा या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटू शकतो. तसेच हे वातावरण किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघणार आहोत. त्या अगोदर बीड तसेच माजलगाव, पाथरी, काईज, परळी तसेच बर्दापूर, कलाम या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटू शकतो. तसेच उन्हाचा चटका आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. उस्मानाबाद, तुळजापूर, उमरगा, निलंगा, वैराग, माहोल याच ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे सकाळीच मित्रांनो. पण हे वातावरण दुपारनंतर कोणत्या ठिकाणी चेंज होणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तसेच संभाजीनगर संभाजीनगरच्या काही भागामध्ये जर बघितलं आपण तर लिंबे, जळगाव, बेडकीन, तसेच Pipri, Gangapur, M I D C, तसेच मंदनपूर, तसेच पैठण, भाटकापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा आज घडणार आहे मित्रांनो. तर आपण आज बघूया तर दुपारनंतर वातावरणात कोणता चेंज होऊ शकतो की नाही. आपण जर बघितलं की नाशिक विभागामध्ये नाशिक, इगतपुरी या ठिकाणी थोडंसं ढगाळ वातावरण होऊन पावसाळासुद्धा सुरुवात त्या ठिकाणी होऊ शकते. तसेच वैजापूर, श्रीरामपूर, स अहिल्यानगर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ होऊन कमी स्वरूपाचा किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. तसेच मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर, नवापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वाऱ्याचा प्रवाह असणार आहे, तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो मित्रांनो. तसेच जळगाव, धुळे, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, पारो पाचो पारोळा, अंमळनेर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे दुपारच्या सुमारास ढगाळ असणार आहे मित्रांनो. तर आपण ही दुपारपर्यंत अपडेट घेतली आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये परत कोणता कोणता बदल होतो किंवा पाऊस पडण्याचा हवामान बघूया काय तयार होतं परत. पण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.